अरविंद खोपे हत्याकांड प्रकरणी वडवणीमध्ये ॲडव्होकेट गौतमदादा भालेराव मित्रमंडळाच्या वतीने जिल्हाध्यक्ष बाबासाहेब साळवे यांच्या नेतृत्वाखाली तीव्र स्वरूपात निदर्शने करण्यात आली. स्वामी विवेकानंद राजमाता जिजाऊ खाजगी वसतिगृहाचे संस्था चालक व वसतिगृह कर्मचारी यांनी संगनमत करून सदरील दलित विद्यार्थ्याचा खून केला व पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला. या पीडित परिवाराला न्याय मिळवून देण्यासाठी ॲडव्होकेट गौतमदादा भालेराव मित्रमंडळाच्या वतीने जिल्हाध्यक्ष बाबासाहेब साळवे यांच्या नेतृत्वाखाली व आप्पासाहेब पवार, अण्णासाहेब मस्के, अविनाश झोडगे, विष्णू मुजमुले, महादेव साळवे, कैलास उजगरे, सचिन कसबे, श्याम कसबे, अमर कसबे, हनुमंत उजगरे, कैलास उजगरे, किरण उजगरे, रमेश गवळी, सुंदर सोनवणे, दिलीप कांबळे, सखाराम चव्हाण, अर्जुन पवार, प्रभू डोंगरे, आविष्कार सौदरमन, अनिल पायके यांच्या उपस्थितीत शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात निदर्शने करण्यात आली व आपल्या मागण्यांचे निवेदन प्रशासनाला देण्यात आले.
कारण की मला खासदार व्हायचंय. आज तुम्हाला दलितावर अन्याय अत्याचार दिसत नाहीत का? तुम्हाला दलिताची हत्या केलेली बालकाला दिसत नाही का? परंतु या बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या लक्षामध्ये काहीच नाही. परंतु काय वेळ गेलेले नाही मित्रांनो, आपल्याला त्यांना जशा तसं उत्तर देण्यासाठी येणारा काळ हा तुमच्या आमच्यासाठी घातक आहे. म्हणून मला सांगायचंय, आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्यांनी जिथं जिथं असताल तिथं अन्यायाच्या विरोधात तुटून पडा. हे सत्तेमधले असू, सत्तेमधले नसू, या लोकांच्या विरोधामध्ये तुम्हाला मुवमेंट उभा करावा लागणार आहे. नाहीतर असे अरविंद खोपे हजारो मरतील आणि तुम्ही आम्ही नुसतं बघत बसणार फेसबुक व्हॉट्सअपवर. त्याच्यापेक्षा दुर्दैव एक आहे, या बीड जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून धनंजय मुंडे स्वतःला घेतात, पंकजाताई मुंडे म्हणून स्वतःला घेतात. आज पांगरी शहरामध्ये, पांगरी गावामध्ये तुमच्या माननीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांच्या पुतळीच्या समोरच अरविंद खोपेचं घर आहे, परंतु तुम्हाला जायला वेळ नाही, तुम्हाला जायला तिथं वेळ नाही. मताच्या टायमाला आमच्या लोकांच्या घरी जायला तुम्हाला वेळ आहे, परंतु आमच्यावर बालक आमचे गेले तर तुम्हाला वेळ नाही. आणि या भाजप सरकारचा, इथल्या बीड जिल्ह्यातल्या नेत्यांचा, आंबेडकरी चळवळींचा, मी आंबेडकरी चळवळीतल्या कार्यकर्त्यांचा मी जाहीर निषेध करतो आणि मी दोन शब्द थांबतो. जय भीम, प्रबुद्ध भारत.
राजकीय पक्षांनी किंवा राजकीय नेत्यांनी ह्याचा निषेध केला नाही, म्हणून या राजकीय नेत्या लोकांना दलित लोकांवर अन्याय झालेला दिसत नाही किंवा दलित लोकांच्या लेकरांची निर्घृणपणे हत्या करतात हे दिसत नाही. माझ्या नजरेस या महाराष्ट्रामध्ये दिसून आलं, एक 13 वर्षाचा बालक त्याची हत्या केली जाते आणि इथल्या ज्या आपल्या देशामध्ये या मीडियाला मानलं जातं की हा मीडिया गोरगरिबाचा आधार आहे आणि हा मीडिया गोरगरिबाच्या मीडियाच्या माध्यमातून गोरगरिबाला न्याय मिळतो. परंतु मला अरविंद सारख्या विद्यार्थ्याचा बळी तिथं गेला आणि त्या विद्यार्थ्याला कुठल्याही मीडियाने कुठल्याही चॅनलवर दाखवलं नाही. आपलं मत घ्यायला जमतं, आपल्याकडून आमदार खासदार व्हायला त्यांना मता येतं, पण लातूर जिल्ह्यात तालुक्यातले खासदार कोण जे असतील त्यांनी या अरविंदच्या बद्दल कुणीही तिथलं त्यांच्या आमदारकीच्या किंवा खासदारकीच्या माध्यमातून चर्चा केली नाही किंवा त्याला न्याय द्यायचं असं काम केलं नाही. मी मानवी हक्क अभियान या संघटनेच्या वतीनं अरविंद याच्या कुटुंबाला त्या न्याय द्यायचं आम्ही कामच करू. पण डॉक्टर मिलिंद आव्हाड यांनी सध्या सांगितलं की या लातूर ठिकाणी जी हत्या झाली याचा आपण निषेधच केला पाहिजे. मी या अरविंदच्या कुटुंबाला व त्याच्या परिवाराला आम्ही याच्या कुटुंबामध्ये सामील आहे व त्याला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.